नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोबी मटारची भाजी दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू.
इथे मी घेतला आहे लहान गड्ड्यांचा कोबी, तो आता बारीक असा पातळ असा चिरून घेतला आहे. तर ही कोबीची भाजी मी चार जणांसाठी करत आहे. तर इथे आपण कोबीच्या भाजीसाठी साहित्य बघणार आहोत का कोणते लागणार आहेत. इथे मी गरम मसाला एक चमचा घेतला आहे. अर्धी वाटी इथे हिरवे ताजे मटार घेतले आहेत. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, चार मिरच्या घेतल्या आहेत आणि एक कढीपत्त्याचं धाट घेतलं आहे. कढईमध्ये इथे मी तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. कढईमध्ये सुरुवातीला आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण लगेचच जिरे घालून घेणार आहोत. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर आपण कांद्याचे पातळ असे स्लाइस तयार करून घेतले आहेत. कांदा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. कांद्याचे स्लाइस पातळ असे कापल्यामुळे ते पटकन आपले तेलामध्ये लवकर परततात आणि छान असे गळतात. कांदा आपला दोन ते तीन मिनिटांसाठी छान असा परतवून घ्यायचा आहे. मिरचीचे तुकडे इथे आपण करून घेणार आहोत. सुरुवातीला मिरची मधून असे कट करून एकातून असे चार भाग तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी मिरचीचे तुकडे पाच ते सहा मिरचीचे तुकडे घालून घेतले आहेत. कांदा आणि मिरची छान असं परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि मिरची छान परतल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ताची पानं घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा आपण दोन ते तीन मिनिटांसाठी छान असं परतवून घ्यायचं आहे. कांदा आपला छान गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत. हळद इथे मी अर्धा चमचा घालून घेतली आहे. तर इथे बघू शकता कांद्याला रंगही छान वेगळा आला आहे, पिवळा असा. तर आता आपण यामध्ये कोबी घालून घेणार आहोत. कोबीमध्ये आपण जराही पाणी न घालता कोबी गॅस आपला मंद आचेवर ठेवून कोबी छान अशी परतवून घ्यायची आहे. कोबी कांद्यामध्ये छान अशी परतवून झाल्यानंतर त्यामध्ये लगेचच मटार घालून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता रंग फार सुंदर आला आहे कोबीच्या भाजीला. तर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा कोबी आपण दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत. गॅस आपला पूर्ण लो हीटवर ठेवून यावर आपण झाकण लावून दोन ते तीन मिनिटांसाठी कोबीची वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवण्याचा व्हिडिओ माझा स्किप झाला आहे, तर त्यामुळे मी लगेचच तुम्हाला झाकण उघडून दाखवते. तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटं झाली आहेत आणि कोबी आपली हलकीशी गळली आहे, म्हणजे शिजण्याच्या इतपत आपली कोबी इथे रेडी झाली आहे.
छान कोबीला कमी मसाले वापरून मस्त अशी कोबीची भाजी इथे आपली रेडी झाली आहे. तर त्यामध्ये आपण कोबी पूर्ण शिजल्यानंतर त्यामध्ये आपण गरम मसाला घालून घेणार आहोत. गरम मसाल्याने कोबीच्या भाजीला अतिशय सुंदर अशी चव येते. तर इथे तुम्ही कोबीच्या भाजीला गरम मसाला आवर्जून घाला. जर तुम्हाला गरम मसाला नको असेल तर तुम्ही मॅगी मसालाही घालू शकता, त्यानेही आपल्या कोबीच्या भाजीला अतिशय चव छान येते. कोबी आपली गरम मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनिटांसाठी छान अशी परतवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर इथे आपली भाजी रेडी झाली आहे. तर इथे बघू शकता भाजीला वासही खूप सुंदर येत आहे. अशा पद्धतीची जर भाजी करचाल तर डबा तर घरी नक्की संपवल्याशिवाय येणार नाही. कोबीच्या भाजीचा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
माझं नाव करिश्मा माने, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला लाल लाल देशी टोमॅटोची चटणी दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
टिफिनच्या डब्यासाठी इथे लाल टोमॅटोची आज आपण चटणीची रेसिपी बघणार आहोत. ही टोमॅटोची चटणी इतकी आंबट गोड आणि चवीला अतिशय खमंग अशी लागणारी चटणी आहे. तर इथे मी तीन देशी टोमॅटो घेतले आहेत. देशी टमाटे हे गोल आकाराचे असतात आणि जबलपुरी टमाटे हे लांबट आकाराचे असतात. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही लाल रंगाचे टोमॅटो घेऊ शकता. तर इथे आपण टोमॅटो चटणीसाठी काही मसाले वापरले आहेत. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक कढीपत्त्याचं धाट, थोडीशी कोथिंबीर आणि ठेचलेलं लसूण घेतलं आहे. ते सुरुवातीला टोमॅटो आपण बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. कढईमध्ये दोन माप असे तेल घालून घेतले आहेत. त्यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण ठेचलेलं लसूण घालून घेणार आहोत. ठेचलेलं लसूण घालून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण जिरे घालून घेणार आहोत. जिरेही आपले छान तडतडली की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. टोमॅटोची चटणी करत असताना फोडणी देणं खूप महत्त्वाचं आहे. इथे जितकी छान तुम्ही फोडणी द्याल तितक्याच टोमॅटोच्या चटणीला खूप खमंग अशी चव येईल. तर इथे आपण कढीपत्ता घालून घेतले आहेत आणि आपले कढीपत्ताही छान तडतडले आहेत. तर इथे बघू शकता आपलं लसूण गोल्डन ब्राऊन रंगाला आलं आहे. गोल्डन ब्राऊन रंगाला आलेलं लसूण लगेचच टोमॅटो चिरलेले घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या लसणाचा गोल्डन ब्राऊन रंगाच्या लसणाचा फ्लेवर त्यामध्ये टोमॅटोच्या रसामध्ये आणि टोमॅटोमध्ये उतरतो. जो काही कढीपत्ता आणि लसणाचा जो स्मोकिंग फ्लेवर आहे तो टोमॅटोच्या चटणीमध्ये उतरतो आणि ती चवीला अतिशय अप्रतिम अशी लागते. तर इथे मी झाकण उघडून घेतलं आणि एक दोन ते तीन मिनटं परतवून घेतलं. त्यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत. हळद घालून मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर इथे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. लाल तिखट घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. परतवून घेतल्यानंतर टोमॅटो आपले नरम होण्यासाठी इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपले टोमॅटो छान असे परतवून घ्यायचे आहेत. एक दोन ते तीन मिनिटांसाठी टोमॅटो आपले छान वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे दोन ते तीन मिनटं झाले आहेत. तर आपण एकदा झाकण उघडून बघूया. तर इथे बघू शकता आपले टोमॅटो छान असे नरम झाले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही आणि टोमॅटोला छान अशी तेलही सुटले आहेत. देशी टोमॅटो असल्यामुळे हे चवीला टोमॅटो खूप आंबट असे असतात व यामध्ये आंबट गोडचा बॅलन्स राहण्यासाठी इथे मी एक चमचाभर साखर घालून घेतली आहे. जर तुम्हाला आंबटच चटणी हवे असेल तर तुम्ही साखर स्किप करू शकता. पुन्हा एकदा या चटणीमध्ये सर्व साखर छान अशी मिक्स करून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनटं परतवून घेऊन त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथे आपण दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. तर आमच्या इथे टोमॅटो चटणीला सोलापूरमध्ये शेंगदाण्याचं कूट आवर्जून घातलं जातं, परंतु तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट नको असेल तर तुम्ही अशी ही चटणी केली तरीही ती चवीला खूप सुंदर अशी लागते. तर आपली इथे चटणी रेडी झाली आहे. तर पुन्हा एकदा आपण एक मिनिटासाठी झाकण लावून शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे इथे मी एक मिनिटं झाकण लावून वाफ काढून घेतली आहे. तर इथे बघू शकता एक मिनिटाने आपण झाकण उघडल्यानंतर आपली चटणी फार सुंदर अशी दिसत आहे. चवीला ती इतकी सुंदर आणि अप्रतिम लागते ना, तुम्ही डब्यामध्ये रोज हीच चटणी घेऊन जाल एवढी ही चवीला अतिशय सुंदर लागणारी लाल टोमॅटोची चटणी आहे. अशा पद्धतीची लाल टोमॅटोची चटणी घरी तुमच्या नक्की ट्राय करून बघा डब्यांना. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारी ही लाल टोमॅटोची चटणी चवीला अतिशय आंबट गोड चटपटीत खमंग लागणारी लाल टोमॅटोची चटणी इथे रेडी झाली आहे. लाल टोमॅटोच्या चटणीचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंट करायलाही विसरू नका.
आजवर तुम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीची बटाट्याची भाजी खाल्ली असेल, पण मी आज माझ्या पप्पांनी मला लहान असताना शिकवलेली बटाट्याची भाजी इथे मी शेअर करत आहे. बटाट्याची भाजी ही दिस इतकी दिसायला सिंपल आहे तितकीच ती खायलाही खूप सुंदर आणि चविष्ट आहे. तर इथे मी दोन बटाटे घेतले आहेत. बटाटे इथे मी मीडियम साईजचे घेतले आहेत, त्यावरची साल काढून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, एक कढीपत्त्याचं धाट घेतला आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, चार मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा हळद आणि इथे एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, चवीनुसार मीठ आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. चला तर मग वेळ न घालवता टिफिनसाठी इथे आपण छान स्टँडिंग लाईन बटाट्याची भाजी करून घेणार आहोत, म्हणजेच उभ्या कापाच्या बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. सुरुवातीला बटाट्याच्या मधून असे काप करून घ्यायचे आहेत आणि जितके पातळ होईल तितके असे मधून बटाट्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीनेही तुम्ही काप करू शकता किंवा जसे आपण बटाट्याच्या वेपर्सला मोठे असे चिप्ससारखे काप करतो गोल आकाराचे, तशा पद्धतीनेही तुम्ही काप करून घेऊ शकता. पण काप करून घेत असताना गोल आकाराचे अगदी पातळ असे स्लाइस करून घ्यायचे आहेत, म्हणजे ही भाजी आपली झटपट तयार होईल. सकाळच्या घाई गडबडीत करायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो, म्हणून इथे बघू शकता अशा पद्धतीने पातळ असे स्लाइस करून स्लाइस एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता एकमेकांवर ठेवलेले स्लाइस मी चाकूच्या साहाय्याने कट करून घेत आहे आणि इथे बघू शकता तुम्ही असे स्टँडिंग लाईन आकाराच्या पद्धतीने इथे मी एकाच आकाराने सर्व बटाट्याचे स्लाइस कट करून घेत आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व बटाट्यांचे काप तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी सर्व बटाट्याचे काप तयार करून घेतले आहेत आणि हाताच्या साहाय्याने सर्व बटाट्यांचे काप आपण मोकळे करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी स्टँडिंग लाईन सारखं त्याला आकार आला आहे आणि आपले बटाटे अगदी पातळ असे कापून इथे रेडी झाले आहेत. तर इथे कांदाही घेतला आहे, तर कांद्याचेही आपल्याला पातळ पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. जितके जास्त पातळ कांद्याचे काप करेल तितके जास्त आपल्याला छान पातळ असे कांद्याचे काप तयार करून घ्यायचे आहेत. तर मी इथे सर्व कांद्याचे काप तयार करून घेतले आहेत, त्यालाही हाताने जरा चोळून त्याचे एक एक स्लाइस वेगवेगळे करून घेत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे प्रत्येक कांद्याचे स्लाइस मी वेगवेगळे करून घेतले आहेत आणि इथे मी मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या कसं कट करून घ्यायचं तेही मी तुम्हाला दाखवते. सुरुवातीला मिरच्याच्या मध्ये अशी एक कट मारून घ्यायची आणि त्यानंतर तिरप्या अशा मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व मिरच्या कट करून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणसाल असंही मिरच्या कट करायला सांगता. अहो, माझ्या लहान असताना पप्पांनी जे शिकवलं आहे तेच मी तुम्हाला इथे दाखवणार आहे, म्हणून मी ही रेसिपी निवडली आहे. तर इथे आलं घेतलं आहे. आलं आणि आपण छोट्या खिसणीच्या साहाय्याने पूर्ण एक इंच आलं आपण इथे खिसून घेणार आहोत. तर इथे कढई घेतली आहे. कढईमध्ये दोन माप तेल घालून घेतले आहे मी. तेल आपलं छान तापलं आहे. तर त्यानंतर आपल्याला लगेचच मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण जिरे घालून घेणार आहोत आणि त्यानंतर कढीपत्त्याचे पानं घालून घेणार आहोत. तर इथे आपण पातळ असे स्लाइस करून घेतलेले कांद्याचे तुकडे इथे घालून घेणार आहोत. कांदे आपले दोन ते तीन मिनिटांसाठी छान परतवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटं परतवून झाल्यानंतर चिरून घेतलेली मिरच्या घालून घेणार आहोत आणि त्यालाही आपण छान दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत. कांदा आणि मिरची छान परतवून झाल्यानंतर इथे बघू शकता कांदा थोडासा ब्राऊन रंगाला आला आहे आणि त्यानंतर मी हळद आणि हिंग घालून घेतलं आहे आणि त्यालाही आपण छान दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत. तर इथे आपले सर्व बटाट्याचे स्लाइस आपण यामध्ये घालून मिक्स करून घेण्याच्या अगोदर आपण यावरून आलं घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी फोडणीमध्ये न घालता आलं वरून आलं घालून घेतलं आहे आणि त्यानंतर आता आपण बटाटे छान असे सर्व मसाल्यांमध्ये परतवून घेणार आहोत. बटाट्याची ही स्टँडिंग लाईन बटाट्याची भाजी करत असताना इथे एकही थेंब पाण्याचा वापर न करता आपण इथे वाफेवरच ही बटाट्याची भाजी तयार करून घेणार आहोत. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण लावून मंद आचेवर छान बटाट्याला वाफ काढून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटं झाली आहेत आणि आपल्या बटाट्याला छान वाफ आली आहे. तर इथे बघू शकता बटाटेही थोडेसे मला गळलेले असे दिसत आहेत, कारण आपण मुळातच याचे पातळ स्लाइस केल्यामुळे हे बटाटे पटकन शिजले जातात.
तर इथे बघू शकता मी एक बटाटा टोचूनही दाखवते. बटाटा अगदी मऊसूत झाला आहे. तर आपला बटाटा लगेचच तुटला जात आहे. साधारण या भाजीला करण्यास दहा ते पंधरा मिनिटात ही आपली भाजी रेडी होते. नुसतेच बटाटे परतवायचे म्हटले तर पाच मिनिटात ही भाजी रेडी होते. बटाटा चिरून वगैरे सगळं साहित्य चिरण्यात आपल्याला दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ या बटाटा भाजीसाठी लागतो. सर्वात शेवटी इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी गरम मसाला सर्व बटाट्यांना छान लागला पाहिजे इतपत त्याला छान परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटासाठी बटाट्याची भाजी छान परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत. ब कोथिंबीरने बटाट्याच्या भाजीला खूप छान अशी चव येते आणि इथे आपण दोन ते तीन मिनिटासाठी छान असं परतवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनी इथे आपली भाजी छान अशी रेडी झाली आहे. तर इथे बघू शकता भाजीचा रंगही खूप सुंदर आला आहे, पण भाजी ही चवीला तितकीच चविष्ट आणि अतिशय खमंग लागणारी डब्यासाठी झटपट होणारी भाजी आहे. ही भाजी तुम्ही गरम गरम चपातीसोबत किंवा नुसत्या भातासोबत जरी भातासोबत जरी खाल्ली तरीही चवीला खूप सुंदर लागते. मुलांना किंवा मोठ्यांना डब्याला अशा पद्धतीची भाजी खूप आवडेल. तुम्ही अशा पद्धतीची भाजी घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला कमेंट आणि लाईक, शेअर, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सकाळच्या घाई गडबडीत आज मुलींच्या डब्याला कोणती भाजी करावं काही सुचत नव्हतं आणि मी हा व्हिडिओ पहाटेच्या वेळीस केला आहे. तर इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. तर माझ्या फ्रीजमध्ये वाटण तयार करून ठेवलेलं होतं, तेच वाटण मी इथे वापरणार आहे. इथे मी कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे आणि दोन्ही वाटण एकत्र असे घालून तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. खूप साधी आणि सोपी रेसिपी इथे मी दाखवली आहे. कोणालाही सहज जमेल अशा पद्धतीची रेसिपी इथे दाखवली आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण छान असं परतवून झाल्यानंतर इथे मी टोमॅटोची प्युरी न करता टोमॅटो खिसणीच्या साहाय्याने खिसून त्याची प्युरी तयार केली आहे आणि इथे एक चमचा कोथिंबीर पेस्ट घातली आहे. कोथिंबीर पेस्ट, टोमॅटो पेस्ट छान आपली नरम होईपर्यंत तेलामध्ये परतवून घेतली आहे आणि त्यानंतर आपण काही गरम मसाले घालून घेतले आहेत. इथे सोलापूरचा काळं तिखट एक चमचा आणि अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, घालून छान मसाल्यांना तेल सुटूपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आणि इथे दोन शेवगा घेतले आहे. दोन शेवग्याचे स्लाइस करून त्याची साल काढून घेतली आहे. आणि इथे एक वाटी मटार घेतला आहे. मटार आणि शेवगा छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यात चवीनुसार मीठ घालून छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण दोन वाट्या इथे पाणी घालून मटार आणि शेवगा छान शिजवून घेणार आहोत. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून दहा मिनिटांसाठी आपण मटर आणि शेवगा छान झाकण लावून शिजवून घेणार आहोत. तर इथे दहा मिनिटं झाली आहेत. तर इथे बघू शकता पाणी घातलेलं त्याचं पाणीही आटलं आहे आणि अगदी दाटसर असं भाजीला टेक्चर आलं आहे. तर इथे बघू शकता आपले शेवगाही छान शिजले आहेत. तर मी इथे चाकूच्या साहाय्याने तुम्हाला दाखवते. ही भाजी चवीला अतिशय खमंग आणि चविष्ट अशी मटणाच्या भाजीलाही फेल करेल अशी ही चवीला सुंदर लागणारी भाजी आहे. तुमच्या घरीही टिफिनसाठी अशा पद्धतीची भाजी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की कमेंट करा आणि चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आपली भाजी टिफिनसाठी रेडी झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत.